मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझ्या डोक्यात खासदारकीची हवा कधीच गेली नाही. आजही मी कोणाकडे गेलो तरी जमिनीवर बसण्याची हिंमत दाखवून लोकांशी चर्चा करतो. नारायण राणे यांनी कोकण रेल्वेचा प्रश्न घेऊन गेलेल्या सावंतवाडीतील लोकांना अक्षरशः हाकलून लावलं, अशी टीका खासदार विनायक राऊत यांनी केली.
काही जणांना एवढा माज येतो, एवढा माज येतो संपत्तीचा, पैशाचा, मालमत्तेचा, की दुसऱ्याला कसपटा समान वागवतात. मागच्या आठवड्यामध्ये प्राध्यापक मधु दंडवते हे नाव सावंतवाडी रेल्वे टर्मिनसला द्या हे मागणी घेऊन आपले सावंतवाडीचे तरुण दिल्लीला गेले आणि त्यांना वाटलं दिल्लीमध्ये आपले दादासाहेब बसलेले आहेत नारायण राणे, त्यांच्या पीएने त्यांना बोलून घेतलं, गेले रेल्वेचे तिकीट काढून. त्या केबिन मध्ये प्रवेश करता न करता कुठून आलात? सावंतवाडीतून. चालते बाबा, हाकलून लावलं या मंत्री महोदयाने त्यांना. उलट दिल्लीमध्ये आलेल्या कोणत्याही मराठी माणसाला विचारा, रात्री अपरात्री कधी त्याने दिल्लीला येऊ, विनायक राऊतचं घर 24 तास त्या तासामध्ये उघडं असतं. जेवढे दिवस राहायचे तेवढे राहा, जी काय भाजी भाकरी असेल तेवढी खा. पण मला माहिती आहे माझा जिल्हावासीय दिल्लीमध्ये, मग तो शिवसेनेचा असो, एनसीपी काँग्रेसचा असो किंवा भाजपचा असो, त्या सगळ्यांना घर उघड करून राहायला देतो. कारण ते घर माझं नाही आहे, ते माझ्या मतदारांचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.